नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच अभिनेत्री समृद्धी केळकरची हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत समृद्धीसह अभि लोकप्रिय अभिनेता अभिषेक रहाळकर प्रमुख भूमिका साकारणार आहे. ही मालिका सात जुलैपासून दुपारच्या सत्रात परिपित केली जाणार आहे. या मालिकेबद्दल सध्या सगळ्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. समृद्धी आणि अभिषेक यांच्यासह आणखी एक अभिनेत्री या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसणार आहे. सर्जा सिनेमाच्या माध्यमातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करणाऱ्या आणि अनेक मालिकांच्या माध्यमातून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री पूजा पवार साळुंके लवकरच स्टार प्रवाहाच्या हळद रुसली कुंकू हसलं या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या मालिकेत त्या राजकारणी बाळजाबाईच्या भूमिकेत झळकणार आहेत. बाळजाबाईची ही भूमिका साकारत असलेल्या पूजा पवार यांनी स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते मालिकेत अंकिताच्या आईची भूमिका साकारली होती. जवळपास तीन वर्षानंतर त्या पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकेतून भेटीला येणार आहेत. याशिवाय त्या कलर्स मराठीच्या काव्यांजली मालिकेत सुद्धा झळकल्या होत्या.